तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायदा कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ डेमो जो आहे तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती मित्रांनो बनवला आहे. त्यांची जयंती येत आहे एकोणीस फेब्रुवारीला, त्यावरती आपण फुल फायदा कडक व्हिडिओ बनवला आहे. तर ह्या व्हिडिओचे जे मटेरियल आहे ते, ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा डेमो जो आहे तो बघूया आणि आपल्या आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जावे एडिटिंग करण्यासाठी. तर चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ.
फुटलं भगवती गुलामी अंधार फिक सूर्य शिवबा उगवली.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली आपलं जे काइनमास्टर ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे हे जर नवीन व्हर्जनमध्ये काइनमास्टर जर नसेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. तिथं आल्याच्यानंतर इथं क्रिएट नाव हा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून द्यायचा आहे. आणि ते लास्ट जी साईज आहे मित्रांनो बघू शकता आपण जी आपण काय म्हणतो मूवीची जी आपली साईज असते म्हणजे पिक्चरची ती साईज आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे ह्या ही जर साईज नसेल तर सोळा बाय नऊचा ही जी साईज आहे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तुम्ही ही साईज ॲड करून इथे क्रिएट होती क्लिक करून दिलेलं आहे, म्हणजे आपली स्क्रीन जी आहे ती पूर्णपणे अशा वेळी आडवी होऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ही जी जी लेअर आहे ती मित्रांनो तुम्हाला अशा वेळी वाढवत न्यायची आहे. एक कमीत कमी तीस ते बत्तीस सेकंदा म्हणून आपण वाढवायचे आहे. तर मित्रांनो आपण इतकी वाढले तरी चालेल. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, परत लेअर ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. त्याच्या आधी मित्रांनो मध्ये ॲडिओमध्ये जायचं आहे, इथं अल्बममध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला मी महाराजांचा यांच्या नावाचा एक अल्बम दिलेला आहे, तर तो अल्बम जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यावर सॉन्ग ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक फोल्डर त्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे व्हिडिओ दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये व्हिडिओ जे आहेत ते बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपले व्हिडिओ आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक नंबरचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. इथं डिलीटवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि मित्रांनो थोडंसं पुढे जायचं आहे, खाली जायचं आहे.
ही जी स्क्रीन जी आहे ते फुल स्क्रीन करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मिक्सरमध्ये यायचं आहे, ॲडिओज आहे त्याचा आवाज पूर्णपणे म्यूट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत या व्हिडिओच्या लास्टला जायचं आहे, लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. परत महाराज या नावाच्या फोल्डरमध्ये जायचं आहे. पुढचा जो आपला व्हिडिओ आहे ॲड करून परत कॅन्सलवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत ही जी पण जी स्क्रीन आहे ती फुल स्क्रीन करून घ्यायची आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत मिक्सरवरती जाऊन ॲडिओज आहे त्याचा म्यूट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो अशा प्रकारचे आहेत एक एक करून सर्व व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्या नंतर तर बघू शकता मी सर्व आपल्या व्हिडिओना जो आहे तर स्पीड पण मित्रांनो काहीसुद्धा ॲडजस्टमेंट करायची नाही. मी तुम्हाला पुढे सांगणार आहे काही कशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे हा एडिट होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मित्रांनो अजून जर लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. तर इथे लास्टचा पण व्हिडिओ आपण जो आहे इथून ॲड करून घेऊ. बघू शकता तर लास्टचा व्हिडिओ मित्रांनो आपला हा इथून ॲड करून घेतल्याच्या नंतर तर इथं मित्रांनो स्लिप जाऊन इथे स्क्रीन जे आहे फुल करून घेऊ आणि आवाज जो आहे त्याचा मित्रांनो म्यूट करून घेऊ. त्याच्यानंतर जिथं आपलं सॉन्ग संपतं तिथे यायचं आहे. बघू शकता इथं आल्याच्या नंतर त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मित्रांनो टाईम स्लिप त्यावरती जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट वरती कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो इथं आपलं जे मी व्हिडिओ इथे प्ले करून दाखवला आहे इथे मित्रांनो हे आपलं छत्रपती शिवाजी महाराज हे जर तुम्हाला ॲडजस्टमेंट होत नसेल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, डुप्लिकेट लेअर करून हा इथनं मित्रांनो निम्मा पार्ट जो आहे ते कट करून थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जिथं आपला मित्रांनो दुसरा फोटो चालू होतो म्हणजे दुसरा व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं आहे. लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. महाराजमध्ये जाऊन एक पेन दिलेला ॲड करून घ्यायचा आहे. ही जी जी लेअर आहे ती मित्रांनो पूर्ण व्हिडिओ ते अशा प्रकारे घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ ती घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा जो आहे तो व्यवस्थित थोडंसं अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे आणि खाली जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर इथं ॲन इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये गेल्याच्या नंतर साईड अप हा जो मित्रांनो तुम्हाला ॲनिमेशन दिसत आहे ॲड करून हिची स्पीड मित्रांनो आपण दोन सेकंद करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर परत मित्रांनो तुम्हाला थोडंसं पुढे यायचं. अशा प्रकारे आपण व्हिडिओ जे आहे ते थोडं थोडं आपण पुढं बघत जायचंच आहे. तर मित्रांनो तीन नंबरचा जिथं व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं आहे. लेअरवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. बेसिक इफेक्टमध्ये जाऊन इथं मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ब्लरचा इथं ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं अशा लहान पट्टी करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पट्टी करून घेतल्याच्या नंतर इथं कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे जो म्युझिक जी म्युझिकचा जो आपला पी एन जी आहे म्हणजे लोगो जो आहे तुम्हाला इथे हाईड होऊन जाईल. बघू शकता थोडासा ब्लर झालेला तुम्हाला दिसत असेल. मी तुमच्या व्हिडिओमध्ये जो आहे एवढा काय विषय होणार नाही, लावला तरी चालेल नाही लावला तरी चालेल, तुमचा मित्रांनो इच्छेनुसार करायचा आहे. सुरुवातीला यायचं लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून ही जी पण जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओ ती ॲड करून घ्यायची आहे. लोगो थोडासा लहान करून घ्यायचा आहे. इथं कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पुढे येऊन परत तीन नंबरच्या व्हिडिओजवळ यायचं आहे. परत लोगोवरती क्लिक करून इथं टाईममध्ये जाऊन इथं आपला लोगो जो कट करून घ्यायचा आहे मधून आणि थोडंसं बॅक मित्रांनो हा जो लोगो आहे हा लोगो आपण ह्या साईडला सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे या साईडला मित्रांनो आपला एव्हरेस्ट मराठीचा लोगो पडतो आणि या साईडला जी क्रा जी म्युझिकचा जो आहे तो लोगो पडतो. त्यामुळे आपण दोन्ही साईडला आपले वेगवेगळे लोगो सेट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली कर काय करून घ्यायचं आहे, तुम्हाला इथं प्रत्येक व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर इथं मित्रांनो तुमच्या मिक्सरमध्ये जाऊन ॲडिओ जे आहेत ते सर्व सगळ्या जे म्यूट आहेत की तुम्ही एक वेळ नक्की चेक करून घ्या. कारण की जर तुमचा मित्रांनो ॲडिओ कुठे जर ओपन असेल तर इथं मित्रांनो सॉंगला जे आहे ते व्यवस्थित मॅच करणार नाही आणि वेगळं वेगळंच काहीतरी आपल्याला ॲडिओ जे आहे तो ऐकू येईल किंवा व्हिडिओ जो आहे तो आपला खराब होऊन जाईल. तर ॲड सगळं मित्रांनो व्यवस्थित आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे ते शेअरचा चिन्ह दिसत आहे एक्सपोर्टचं, तर त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून द्यायचं आहे आणि तो तुमचा व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो एक पन्नास एम बी किंवा अकरा फ्रेम रेटिंग ठेवायचा आहे. इथून तुमची फ्रेम एच डी जी आहे म्हणजे F H D full H D मित्रांनो आहे आठ आठ दहा ऐंशी पिक्सल तुम्ही ठेवली ठेवली तरी चालेल किंवा क्वालिटी एच डी म्हणजे चौदाशे चाळीस पिक्सल ठेवली तरी चालेल. आणि ते फ्रेम रेट जाईल तीस किंवा साठ ठेवून द्यायचा आणि ते सेव्ह व्हिडिओ जो आहे तुम्ही करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ती मला कमेंट करून नक्की सांगा. अजून तरी जर आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या पुढच्या शिवरायांच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.